नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण होळीचा जो राहिलेला दुसरा भाग आहे तो पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिला भाग नक्की पहा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर दूर आपल्याला हा होळीचा खांब न्यायचा आहे. त्यामुळे इथून गाडीने पुढे घेऊन जाणार व होळीच्या ठिकाणी काहीशा अंतरावर उतरून तिथून होळी खेळत खेळत नेणार.
बाहेर पडतं.
बोल भाऊ सांग. तर मित्रांनो, होळीचा खांब सोडून आता आपण आलो आहोत जिथे होळी आपण साजरी करणार आहोत. तर इथे सध्या होळीसाठी जो खड्डा खणला जातो तो ते काम सध्या चालू आहे. तर मी तुम्हाला तिथे घेऊन जातो, चला.
ना त्या तुझ्या पायावर, त्या पायावर आहे त्या आहे ते काढ. लांब हात मग ह्या नाही ह्या लागतले पायांक होय बा.
अजून.
बबलू रे जरा कसं करता तो.
बबलूची मुलाखत. मुलाखत घेतो.
मुलाखत घेतो.
डायरेक्ट जाऊन आता डायरेक्ट. हे आता उडू नको, डायरेक्ट जाऊन चला. उचला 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 बस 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 बस.
अजून बरं कडे.
उलटाय उलटाय परत. पाटकडे खालते बानत बानत रावला तर वड बघूया.
आणि हडेसून उचलताना हरे जाऊ देऊ नको, उचला बरोबर. नंदे नंदे मागे घ्या, मागे घ्या, या मागे, चला मागे, चल मागे, चल मागे, मागे चल, मागे चल, जरा जरा मागे घ्या. संपला दुसरा. ह्या मार, ह्या घे, पाणी घाल, नको लोक काय सरकार येऊन येऊन. दाबून धरू.
मस्त शहर झालं नाही होईल.
मगे मगे वाजरा माती आली सुभाष ती सगळी ओट
पुढची माती चतुर नाही भितरली.
बरीच
ए आधी पाराय का होती ती
दोरियो दोरियो कोणतं बघा भाई, दोरियो कोणतं तू इथे काढले भाई.
ही माती घे बाबू बाबू बाबू.
ओके ओके आणि हात टाका, आणि हात टाका. हे विशाल हैर हैर अरे काय दुसरं दुसरं पाणी आण, पाणी आण.
हो अरे बाबा हे काय
बरी रिकाम.
हा
अरे
हा
बा फाल्यां टीव्हीर येतले दिया तूं कर बाबू. अडे बघ दिसा होय दिया.
तोंड काढ अरे तोंड घे रे बाबा, तोंड.
ए बाबा, ए ताका तोंड दे बाबू.
शूटिंग सारखे करते.
ताका दे, ताका व्यवस्थित.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, परत केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, गोविंदाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. प्राप्ती प्रीत्यर्थे तथा च सकल करणी कर्तृत बाधा परिहार प्राप्ती प्रीत्यर्थे कौटुंबिक सकल क्लेश परिहार प्राप्ती.
निरंजन घे, घंटा घे, घंटा घ्या, घंटा घ्या निरंजन.
सुगंधी सुगंधी तावती दर्शयामि. धर्मार्थे केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, नमः विष्णु विष्णु महाविष्णु विष्णु अनंत विष्णवे नमः, सदा विष्णवे विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः.
जय देवा श्री समर्थ. तू पाच माया बारा अंधार थळकार कुळकार गावडो परब जयलिंग वेतारायचो महापुरुष कामदेव काळदेव मेटकरी पूर्वीचो मार जापतो मार म्हारिंगन दांडेकरी. आज 12 5 पंचायतन बाराची नीत बाराचो आकारी बाराचो निराकारी बाराचो नितकारी बाराचो पूर्वज पूर्वीचो वज मायाचो वज रवळनाथ भूतनाथ भावय पुरुतळ खांबो. आज तळाचो पूर्वज कुळाचो पूर्वज बाराचो पूर्वज चव्हाट्याचो पूर्वज अवघ्यांचा एक गणित करून खुटी घालून मटी आकारलंय, 9 सीमा जोडून 48 गुणे स्थापन केलंय. असं तू दैवी अंशान नटलेलं दैवत इन्सुलेसारखं दैवत दैवी शक्तीन दैवी अंशान नटलेलं दैवत आई माऊली गाव जोडतो सत्पुरुष मूळ पुरुष. आज खासा बाराचो होडलो महाराजा, आज बाराचो चव्हाट्याचो होडलो, आज ते होडल्याची विधिवत ब्राह्मणाद्वारे पूजा केलेली आहे, ती आज ते होडल्यान पावन करून घेऊन आज जी काय बालगोपाल गावातली सगळी जी काय रयत पिलगी, आज मानकरी पिलगी, इर्तिक पिलगी, ब्राह्मण, आज जी काय इन्सुली गावातली जी काय पिलगी आहे, आज त्या पिलगेकडे आज बाराच्या होडल्या कोणत्याही प्रकारचो काही जरी आज त्यांच्याकडे कोणतरी क्लेश द्वेष भावना काहीतरी मत्सर एक आपसात असलेलो काहीतरी द्वेष अशा पद्धतीचो जरी काही माग असलो तरी आज इन्सुलेरके बाये आणि आज बाराच्या होल्ड्या आज तुझ्या तत्वान आणि तुझ्या शक्ती सामर्थ्यान आज त्यांच्यात असलेलो आज कलुषित भावना ती आज प्रेमभावना सद्भावना आणि त्यांका एक चांगली बुद्धी एकमेकान एका एका चितान एका दिलान सगळे जे काय गावात राहणारे असत ते आज जी काय पिलगी झाली पिलगी ती जी काय गावात जे वास करता ती सगळी पिलगी एका मतान एका चितान एका दिलान एकामेकाशी चांगले सुसंवाद ठेवून प्रेमळ भावनेन आज ती तुझ्याकडे नांदान आज जे तुझे आज तुझो होळीचो कार्यक्रम म्हण किंवा इतर कुठचेही दैविक कार्यक्रम एकामेकाची कोणाशी वाद तंटो विवाद न करता एकदम चांगल्या पद्धतीने गुण्यागोविंदान साजरो करून आज ते त्याचप्रमाणे आज जी काय होळी आज जी जो होळीचो मान करून आज पूजा आपल्या ब्राह्मणाद्वारे यथाशक्ती यथा शक्ती यथावकाश पूजा केलेली आहे ती मान्य करून घे. आज कळत नकळत कोणतेही आज पिलगेकडून गावातले मन मानकऱ्याकडून मन ब्राह्मणाद्वारे काही जरी चूक अपराध झालेलो असतात तर आज क्षमा कर. आज त्या लेकरांची सगळ्यांची इच्छित मनोकामना पूर्ण करून आज कोणाचं काही कार्य सिद्धीस न होत असत तर आता कार्य सिद्धीस घडवून आण. त्याप्रमाणे आज त्यांच्यावर पूर्ण कृपादृष्टी दया राखोली ठेव. त्याप्रमाणे आज त्या लेकरांका चांगली बुद्धी, चांगली मती, चांगलं आरोग्य, धनधान्य, ऐश्वर, संतती, संपत्ती, सुख समाधान देऊन अशा पद्धतीचाच दरवर्षी तुझा सालाबादप्रमाणे कार्यक्रम करून घे बाराच्या वडल्या आणि सगळ्यांका सगळ्यांची इच्छित मनोकामना पूर्ण करून सुख देऊन सुखाचा मार्ग देऊन बरा कर.
रे मारे.
उद्या संध्याकाळी 6 वाजता देवाचा पोट उद्या संध्याकाळी 6 वाजता देवाचा पोट सगळ्यांनी या. बोलतात त्याला काय उद्या देवाचा पोट पोळी झाली भाकरी. देवाचा पोट, देवाचा पोट आणि ह्याचा पोट, देवाचा पोट शाकाहारी आणि तिसऱ्या दिवशीचा पाव ह्याचा पावसात उद्या पोळीच भाकरी आता.
हे ऐसे काहीतरी.
6 वाजता.
तर माझ्यासोबत आता इन्सुली गावातील काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया.
आज होळीचा सण आहे. कोकणातील अनेक सण हे अगदी उत्साहात साजरे केले जातात. त्याच्यातील एक मोठा सण म्हणून होळी या सणाकडे पाहिलं जातं. आमचा हा गाव म्हणजे इन्सुली गाव 12 वाड्यांनी नटलेला हा गाव आहे आणि लोकवस्ती पण भरपूर आहे. विस्तार पण गावाचा मोठा आहे. पण अगदी गावातील सर्व मानकरी, त्याचप्रमाणे <clears throat> 12 बलुतेदार आणि गावामध्ये राहणारे सारे आमचे जे गावातले जे रहिवासी आहेत, अगदी उत्साहाने आनंदाने हा होळीचा सण साजरा करतात. खरं तर हा सण एक नव्हे दोन नव्हे तर 7 दिवस आमच्या गावात साजरा केला जातो आणि या 7 दिवसात विविध रंगी कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आज आपण पाहिलं तर या ठिकाणी ही मोठी आंब्याच्या झाडापासून तयार केलेली ही मोठी होळी उभी केली आहे आणि अगदी आनंदात होळी खेळवता खेळवता इथपर्यंत पोहोचल्याने हा होळीचा उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. आजचा पहिला दिवस होळी घालून आम्ही अगदी संपन्न केला. आता उद्याचा दिवस म्हणजे दुसरा दिवस. या दिवशी या ठिकाणी हळदवण्याचा कार्यक्रम केला जातो. रीतिरिवाजाप्रमाणे हळदवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आमच्या या चव्हाट्यावरून निशाण म्हणजे देवाचं रोमाट प्रत्येकाच्या घरोघरी जातं आणि प्रत्येक परंपरेप्रमाणे ठरलेले ज्या मानापानाचे विषय आहेत त्याप्रमाणे पूर्ण गाव फिरून जवळजवळ 6व्या दिवशी पुन्हा <clears throat> रोमाट हे आमच्या या चव्हाट्यावर येतं. या 7 दिवसात जवळजवळ प्रत्येक वाडीमध्ये प्रत्येक मांडावर वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. म्हणजे राधाकृष्ण काढली जाते, त्याचप्रमाणे लेझिम, रुमालाचे खेळ किंवा विविध रंगी खेळ केले जातात आणि अशा पारंपरिक पद्धतीनं हा होळीचा उत्सव अगदी आनंदाने 7 दिवसात पूर्ण केला जातो. आणि 7 दिवसात आमच्या गावातील ज्या 12 वाड्या आहेत त्या प्रत्येक वाडीतून 12 रोमटं या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी पूर्ण सगळी रोमटं एकत्रित येऊन धूळ मारून या कार्यक्रमाची सांगता केली जाते. त्यावेळी जवळजवळ 1000 ते 1500 लोक या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पुन्हा शुद्धीकरण म्हणजे देवाचं न्हावण प्रत्येकाच्या घरोघरी जातं आणि या न्हावणाचा कार्यक्रम झाल्यानंतर या कार्यक्रमाची, होळीच्या कार्यक्रमाची पूर्णता सांगता होऊन हा कार्यक्रम पूर्ण होतो. त्याप्रमाणे सर्वांना या शिमगोत्सवाच्या आमच्या सर्व मानकरी, त्याचप्रमाणे 12 बलुतेदार आणि ग्रामस्थ, इन्सुली गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सर्वांना या शिमगोत्सवाच्या होळीच्या शुभेच्छा देतो. सर्वांना सुख, संपत्ती, आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.